मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कोणत्याही प्रकारची पूर्व परवानगी न घेता कातरखटाव येथे रस्त्याच्या डाव्या बाजूस पत्राशेड उभारून गेली अनेक वर्ष व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यांना बांधकाम विभागाकडून याच्या वतीने 20 व्यापाऱ्यांना नोटीस बजावण्यात आल्याने व्यापारी वर्गात चांगले चिंतेचे ढग पसरले. पुसेगाव वडूज कातरखटाव पर्यंत रस्त्याचे काम मंजूर झाले असून 2 ते 3 महिन्यात काम सुरू होणार अशी बांधकाम विभागामार्फत माहिती मिळत आहे. असं असताना गेली 8 दिवस झाले पेठेतील 20 व्यापाऱ्यांना नोटीस बजावण्यात आली आहे. तरी सदरचे पत्र मिळाल्यापासून 7 दिवसात अतिक्रमण काढून घ्यावे असे पत्र आल्याने अनेक वर्षांपासून या ठिकाणी व्यवसायाचा जम बसलेल्या व्यापाऱ्यांना चांगली चिंता वाटू लागली. परंतु गावचे सरपंच आणि व्यापारी यांची बैठक होऊन वरिष्ठ अधिकारी यांच्याशी चर्चा झाल्याने 3 महिने मुदतवाढ मिळाल्याने व्यापारी वर्गांना थोडा दिलासा मिळाला आहे.
तर आता तुम्हाला नोटीस आलं होतं एक कातरखटाव वडूज रोडवर तुमचा इथं कातरखटाव इथे तुम्ही एक व्यवसाय करताय, तर तुम्हाला एक नोटीस आलं होतं बांधकाम खात्याकडून, तर काय म्हणून नोटीस आलं होतं?
हो. हो. मग दुकानं काढा म्हणून आलो.
बरं, हां.
रस्त्याचं काम चालू होणार आहे.
किती तारीख दिली होती दुकान की अमक्या अमक्या तारखेत दुकान काढून?
7 दिवसाच्या आत काढा म्हणून सांगितलं होतं.
अच्छा, बरं बरं.
हां.
मग आता काय पुढे काय पर्याय?
त्याच्यानंतर मग व्यापार लोकांची मिटिंग झाली सगळ्यांची.
बरं, हां
मग सरपंचांनी मिटिंग घेतली, सगळ्यांनी सांगितलं की बाबा
हां
आपण स्थगिती देऊ,
आपण स्थगिती देऊ त्याला, काहीतरी सांगू वर साहेबासनी.
बरं.
सगळ्यांच्या सह्या वगैरे.
सगळ्याच्या साहेब हे झाल्या, अर्ज एक बनवला आणि स्थगिती दिली आता 3 महिन्यासाठी, दिवाळीपर्यंत स्थगिती मिळाली.
हां, अच्छा. 3 महिन्याचं असतील थकीत दिली आहे. अच्छा, काय तुमचं नाव?
शौकत जमादार,
काय आता तुमचा व्यवसाय काय करताय पहिल्यापासून?
स्टेशनरी कटलरी.
स्टेशनरी कटलरी. अच्छा, म्हणजे तुमचा उदरनिर्वाह ह्याच्यावरच आहे सगळा.
ह्याच्यावरच आहे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला नोटीस आल्यानंतर काय तुम्हाला वाटलं आता काय म्हणजे तुम्हाला पुढं पर्याय आहे का?
आता काय पर्याय तरी आता काय उठाव सगळा झाला ना, पर्यायच नाही आम्हाला काय त्याचा.
म्हणजे तुम्हाला एक पर्यायच नव्हता नोटीस असल्यामुळे.
नव्हता पर्याय.
अच्छा
व्यवसायासाठी जागा शिल्लक नाही तर काय करणार?
अच्छा. किती जणाला इथं नोटीस आलं होतं?
नोटीस ह्या लाईनीला तर पूर्ण आलं आहे आमच्या.
बरं, अच्छा. तुम्हाला बी नोटीस आलं का?
नोटीस आम्हालाही आले.
बरं, हां, काय सांगाल मग आता काय?
गेली जवळजवळ 40 वर्ष आम्ही काय
बरं, 40 वर्षे.
त्यात एकदा निघालो होतं, पण परत पुनर्वसन झालं याच जागेवरती.
बरं, हां
आता नोटीस आले, आम्ही पुढचं काढून घेतले.
हां.
रस्त्याला अडचण होते म्हणून कोणीतरी तक्रार केलेली होती. मग त्या त्यामुळे ते नोटीस आलं होतं.
बरं. बरं, काय काय नोटीस काय म्हणून आला होतं?
सरपंचानी नोटीस आलं होतं की इथून 7 दिवसाच्या आत तुम्ही तुमच्या खर्चानं काढून घ्या, अन्यथा शासनाचा खर्च तुम्हाला द्यावा लागेल.
अच्छा, पण काय कशासाठी म्हटले ते? ते उल्लेख असेल की नोटीसमध्ये?
उल्लेख आहे की उल्लेख असा आहे की तुम्ही रस्त्यावर अतिक्रमण केले.
हां. अच्छा.
ॲक्च्युली माझं पत्र्यात शेड नाही तरी त्यांनी पत्र्यात शेड हा शब्द वापरला आहे.
हां हां.
माझा आहे हातगाडा.
बरं.
काय आणि गेली जवळजवळ 80 सालापासून आम्ही इथं आहे.
हां. बरं.
तरी त्यांनी नोटीस वगैरे काढलेलं आहे. उदरनिर्वाहाचं साधन एवढंच आणि ह्या जवळजवळ सगळ्या पेटकऱ्यांचं उदरनिर्वाहाचं साधन हे एकच आहे.
अच्छा. अच्छा.
हां, त्यांना पर्यायी व्यवस्था करावी असं ज्यावेळेला सरपंचाला जायचं, त्या सरपंचानी सगळ्यांची मिटिंग घेऊन वगैरे स्थगिती आणायचा प्रयत्न चालला आहे.
चालेल. अच्छा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.